नमस्कार मित्रांनो, आणि तुमचं सर्वांचं परत एकदा थेट कोकणातून स्वागत. आणि ह्या कडकडीत उन्हातून आता आलो भात आणायला. जाम कडकडीत ऊन लागतोय आणि इकडं शेतात पण चिखल, इकडं भात बांधतायत. आता वाजा घ्यायचा डोक्यावर आणि चला खाल्यावर. आणि बाबा बघा भाताचं वजन बांधतायत आणि पूर्ण शेतात चिखल नुसता भरलाय. हे कौलून ठेवतात आहे भात. वाला आहे ना
तो काकीसला बांधलाय.
हा भात वाला म्हणून एवढंच घेतो, म्हणजे मी एवढा घेतो. आता भात वाला आहे म्हणून
तो बघ, तो बघ.
हा मला बोललो ना जाऊन दे, लय कमी बांधले
मग तो त्या काकीसला बांधलाय आणि काकीसला लांब जायचं बांधा, एवढ्या काही जड नाही पेंट्या, बारा तेरा तरी बांधा.
कोणाला
एक जास्त खेप घालू.
उडवी डालत बसू नको.
उडवी डालतो मी.
नको डालू, फटाफट घेऊन जा, नंतर डालतो मी. उडणी चांगली घ्यायला जमणार नाही तुला का जमेल?
मग कापतो तसं उडवी डालून.
पण ते आणा, मी आणतो एक दोन.
हम्म काय एवढा वाजाय डोक्यावर, म्हणजे उन्हात माना दुखल्या. इकडे माणसं जेवतायत आणि शेतातील बांधावर बसून जेवण जेवणाची मजाच वेगळी असते. सगळे बसले जेवायला. सुकटा सुकटा करा सुकटा.
आम्ही नाही सुकटा खात.
आमचा आहे शनिवार, सुट्टा नाही आम्ही खाई.
कसला शनिवार. आणि अख्ख्या खलाटीत सगळेजण असं भात कापायला तुटून पडलेत. मग खलाटीवर माणसं आहेत भात कापाय आणि पाणी पण तेवढाच. अजून खांडी भरलेत पाण्यात. ह्यांना काय सारखी वाजवायला पाहिजे.
काय रे अण्णा, मी म्हणतो हातात कसला कप टॉप म्हणजे काय पियत येतोय.
हम्म
माझा नको काढू, मी
हम्म सगळ्यांची भात कापणी चालू आहे. हम्म.
व्हिडिओ करतोय पोरगा,
हा,
व्हिडिओ करतोय मोठा वाजा आणला म्हणून.
त्याचा वजा उचललाय ना मी.
हा
हम्म.
आणि सकाळपासून एवढा भात आणला कॅपा मारल्यावर. आता हे आणून परत उडवी डालायची आहे.
म्हटलं भोरे येतोय, वाटला भोरे झाला माझा. आता खांदीजवळ तर सांगितलं भारान.
आणि आता दुपारचे चार वाजलेत आणि चार वाजले की माणसांचा चायचा टाईम.
बाबूला दे.
ही गावाकडची काली चाय
बाबू उद्या येशील ना?
देऊन झाली ना सगळ्यांना चाय.
आणि मोनाको बिस्किट.
तुला शेतात नाही मिळायचा, रस्त्यावर मिळावा.
शेताच्या बांधापासून आता चाय पित आहेत सर्वजण.
तुम्हाला हवी तर घ्यायची आहे. हाय
तर काय हे ओतलेस किती?
धरा मग.
बऱ्या मी येतो वाड्या असणार पप्पासला दे.
हम्म.
हं? ह्या दोऱ्यास डायरेक्ट नेतोय आला मी पण टाकायला. वाड्यात बसलेत का बघतो. वाड्यात आई येऊन बसले असतील.